आपण कलरच्या बकेटचा उपयोग कसा करायचा ते जाणून घेऊ. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. त्यासाठी लागणारे साहित्य: फेविकॉल, बांधणीचा कागद. आपण प्रथम बकेटला फेविकॉल लावून घेऊ. कलर देणं झाला की आपला हा बकेट हा घरामध्ये उगा पसारा म्हणून पडून राहतात, तर आपण त्याचा काही उपयोग केला म्हणजे आपल्याला सुद्धा समाधान वाटतं. हा बांधणीचा कागद, हा बांधणीचा कागद तुम्हाला कुठे पण जनरल स्टोअर्समध्ये मिळून जाईल. त्याच्यामध्ये पूर्ण कलर असतात. ही आपली बकेट तयार झाली आहे. तर आपल्याला पाच बकेट लागणार आहेत. आपण पाच बकेट तयार करून घेतले आहेत. तर आपल्याला ह्या बकेटचा उपयोग कसा करायचा ते आपण जाणून घेऊ. आजकाल सर्वांचीच घरं सिमेंटची आहेत, सर्वांच्याच घरामध्ये स्टाईल आहे, घरामध्ये स्टाईल, अंगणामध्ये सुद्धा स्टाईल आहे. त्याच्यामुळे आपल्याला ह्या बकेटचा पुरेपूर उपयोग होईल. तर आपण ह्या बकेटचा उपयोग लग्नामध्ये हळदीच्या मांडवाचे जाळे रवण्यासाठी करून घेऊ. तर ह्याच्यामध्ये रेती भरायची आणि याच्यामध्ये जाळं ठेवायचं, म्हणजे रेती भरल्यामुळे हे बकेट हलणारसुद्धा नाही. आणि ह्या बकेटचा उपयोग लग्न झाल्यानंतर आपल्याला धान्य भरून ठेवण्यासाठी सुद्धा घरामध्ये होईल. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा.